परभणी शहरातील प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलात विविध क्रीडा प्रकाराचं मार्गदर्शन केलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून विविध क्रीडा प्रकाराचा सराव केला जातो. त्यासोबतच या क्रीडा संकुलात विविध कार्यक्रम देखील संपन्न होत असतात. क्रीडा संकुलाचे बरेचसे काही नियम आहेत, परंतु बरेचसे नियम हे खेळाडूंना व इतर सामान्य माणसांना माहीत नाहीत. जिल्हा क्रीडा संकुलाची दुरवस्था झालेली होती. नव्याने रुजू झालेल्या जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्हा क्रीडा संकुलात बरेचसे नियम आणि नीटनेटके व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न चालू आहे. जिल्हा क्रीडा संकुलात काही दिवसापासून एका खासगी पोलीस भरती प्रशिक्षण संस्थेचे काही विद्यार्थी सराव करत आहेत. या विद्यार्थ्यांना नियमाने जिल्हा क्रीडा संकुलाची सराव करण्याची फीस लावण्यात आली आहे, परंतु फीस संबंधित विषयाला घेऊनच आज 5 जून रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास क्रीडा संकुलाचे गेट बंद ठेवण्यात आले असल्याच्या कारणाने विद्यार्थी व क्रीडा कार्यालय यांच्यात वाद निर्माण झाला. यात काही विद्यार्थ्याचे म्हणणे होते की आम्ही एक महिन्याची फीस दिली आहे, पण जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी सांगितले की पुढील महिन्याची फी भरून रीतसर आपले ओळखपत्र घेऊन जात सराव करावा, तसेच नियमाचे पालन करावे. त्यात विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे की क्रीडांगण व्यवस्थापन चांगली करावी.
काही मुलं आता मागच्या महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून प्रॅक्टिसला येत आहेत. तर त्याच्यात 15-20 एप्रिलपासून काही मुलं येतात, पण एप्रिल महिन्याची त्यांनी फीस भरलेली नाही. मे महिन्याची त्यांनी फीस भरली, पण माझ्या जसं लक्षात आलं की हे फीस भरतायत, येत आहेत, पण फीस रेग्युलर भरत नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही ते जो कोच आहे त्यांचे, तर त्यांना इन्स्ट्रक्टरला बोलून घेतलं आणि त्यांना नियम सांगितले की आपला संकुल समितीचा असा नियम आहे की 3 महिन्याची फीस एकदाच भरून कार्ड तयार करा. हे जे कार्ड आहे अशा पद्धतीचं आम्ही कार्ड हे करून घेतो. आता या कार्डमध्ये तुम्हाला दिसेल की असा नंबर दिलेला आहे. हा नंबर, हे नाव आणि फोटो, त्यांचा नंबर आणि आधार कार्ड आम्ही आमच्याजवळ जमा करतो. एप्रिल महिना आम्ही डॅश केला, कारण एप्रिल महिन्यात आमचंच कंट्रोलिंग आणि व्यवस्थित शिस्त लागत नव्हती थोडंसं. तर मे महिन्याची फीस दिली, ते दिलं, पण आमच्या लक्षात हे आलं की मे महिन्याच्या पूर्ण एप्रिल आणि मे महिना येऊनही काही मुलं 20 आणि 25 तारखेनंतर फीस भरतायत. मग ह्या मुलांना कडक करण्यासाठी आम्ही हे सगळे जे कार्ड आहेत तर ते कार्ड ब्लॉक केले, म्हणजे त्यांना दिले नाहीत. कारण प्रत्येकजण तिथे गेटवर वॉचमॅनला हे कार्ड काढलं का, तर हो काढलं दाखवणार आणि निघणार. आणि 300 लोक एकाच वेळेस जेव्हा आतमध्ये येतात तर त्यावेळेस प्रॉब्लेम असा येतो की एवढं मॉनिटरिंग करायला माझ्याकडे मॅनपॉवर नाही आहे. सिक्युरिटी आत्ता आत्ता आपण एप्रिल महिन्यापासून 2 महिन्यापासून सुरू केलेले आहेत. माझ्या ऑफिसमध्ये पण 2च कर्मचारी आहेत आणि त्यामुळे हे सगळं कंट्रोल करणं अवघड होतं. तर आम्ही हा नियम त्यांना सांगितला इन्स्ट्रक्टरला की जून महिन्याची फीस 5 तारखेच्या आतमध्ये तुम्ही भरा, भरल्यानंतर आम्ही तुम्हाला कार्ड इश्यू करू. म्हणजे कार्ड दाखवलं की वॉचमॅन आतमध्ये सोडेल.
फीस किती लावलेली मॅडम, एक अंदाज आपण एक महिन्याची विद्यार्थ्यांना काही?
आम्ही फीस 200 रुपये, जे सगळ्यांना नागरिकांसाठी सर्वांसाठी 200 रुपये पर मंथ फीस आहे. आणि आम्हाला हे लक्षात आलं की या ठिकाणी जे इन्स्ट्रक्टर आहेत ते 500 रुपये फीस घेतात.
आणि मग ते 500 रुपये घेतात, 300-400 मुलं येतात आणि ते एकदम मॉबनी तिथे प्रॅक्टिस करतात ग्राउंडवर आणि कंट्रोलिंग काहीतरी असलं पाहिजे. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यू आणि आमचं डिसिप्लिन, शिस्त सगळे तोडतायत. तर त्यामुळे आज मी एक कडक भूमिका घेतली होती की आज जोपर्यंत ज्यांनी ज्यांनी फीस भरलेली आहे, ज्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनीच फक्त प्रवेश करायचा, बाकीच्यांनी प्रवेश करायचा नाही, असं आम्ही आज कडक भूमिका घेतल्यामुळे काही लोकांचा आक्रोश होता आणि काही मुलांची मतभिन्नता आहे की शासनाचं आहे मग फ्रीच पाहिजे. मग हे मेंटेनन्स करणं अवघड होतं. यापूर्वी फ्री होतं, परंतु तुम्ही दुरावस्था बघितली असेल. तर आता एप्रिल महिन्यापासून आम्ही काही सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि दुर्दैवाने आज फक्त 8 जणांनीच या महिन्यामध्ये फीस भरलेली आहे. तर त्यामुळे मला कडक भूमिका घ्यावी लागली आणि त्याबाबतचा आक्रोश तुम्हाला बाहेर बघायला मिळाला असेल. काही निगेटिव्ह बोलत असतील, काही पॉझिटिव्ह बोलत असतील.
येस.
आधी त्यांनी 200 जे घेतलेत का, त्याच्या नोंदी त्यांनी घेतल्याच नाहीत.
22 तारखेपासून महिना भरण्या घेण्यात
फक्त पावत्या दिल्या नाहीत त्याच्या.
पावती नाही, काय नाही त्यांच्या.
पावतीचा नंबर आहे त्या.
आमच्याकडे फोन पे केलेले आहेत.
रीतसर पावती दिली नाही तुम्हाला पैसे घेऊन?
हे फोन पे केलेले आहे, त्या अधिकाऱ्याचं नाव देखील.
समजा 15 मेला फी भरली तर 15 मेला काय सांगण्यात आलं होतं की ट्रॅक तुम्हाला बनवून देऊ, तुम्हाला सुविधा देऊ, पाण्याची सुविधा देऊ. कोणतीच सुविधा देण्यात आलेली नाही. फी भरल्यानंतर आज महिना होत आला आणि आज परत फी मागायला, तर हे अन्याय आहे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यावर. हे माझं थोडक्यात मत आहे.
पावत्या दिल्या नाही.
ते म्हणताय सरावासाठी हे मैदान तुम्हाला पाहिजे आहे, पण अचानक असं काय झालं की बुवा तुम्हाला अशी अडचण निर्माण झाली अचानक? काय ऑफिसच्या माध्यमातून, क्रीडा अधिकारी आणि त्यांच्या माध्यमातून काय म्हणजे विषय काय तेवढं तुम्ही सांगा.
सर, आम्ही 15 तारखेला फीस भरली. त्यावेळेस आम्हाला सूचना कुठल्याच वगैरे दिलेल्या नाही, रूल्स सांगितलेले नाही. आम्ही 15 तारखेला फीस भरली तर मॅडम म्हणतात की आज 1 तारखेला परत फीस भरा. आज 15 तारखेला फीस भरल्याच्या नंतर म्हणजे 15 दिवस झाले, तर 200 रुपये दिले, तर आज त्या म्हणतात की अजून 200 द्या. तर मग त्या राहिलेल्या 15 दिवसाचं कसं करायचं?
नाही नाही, आधी जे 200 घेतलेत का त्याच्या नोंदी नाहीत.
आज इथं जे मुलं आहेत सर्व गोरगरिबाचे आहेत, उमा करून राहते. दोन दोन टायमात जेवायचे देखील म्हणलं तर मेसवर जेवतात. त्यांना प्रोटीन भेटत नाही, कुठल्या गोष्टी भेटत नाही, तरी देखील त्या सगळ्या गोष्टी करून देखील ते इथे येतात. अजून ते 200 मागते, त्यांनी कुठून पैसे द्यायचे? तर यांचं ही रूल्स वगैरे सांगणं काम आहे. आम्ही फीस भरली तर आता डबल फीस आम्ही कुठून द्यायची? 15 दिवस राहिलेच आमचे, तर मग हा दुसरी फीस द्या म्हणायचं. अजून रूल्स वगैरे सांगितले नाही आणि ते तेवढं सर्व असून देखील.
आता एक कळाले.
त्यांचा 1 तारखेचा जे ते महिना
ऐ.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.